Hello, welcome to my YouTube channel. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून मी हा ब्लॉग बनवण्याचा विचार केला होता, पण मला ना वेळ मिळत नव्हता. आज कसं आहे ना, लाईट पण गेलेली होती आणि मला झोप पण लागत नव्हती. त्यासाठी नाही का मी एक नवीन व्हिडिओ शूट करायचा विचार केला आणि माझ्याकडे खूप सारे नाही का मंगळसूत्र होते. तर मी म्हटलं चला आपण याचा व्हिडिओ एक बनवून टाकूया, म्हणजे तुम्हाला पण काहीतरी नवीन बघायला मिळेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर रोज मी घरातले व्हिडिओ टाकते ना, आज मी घरातलाच व्हिडिओ टाकला पण नवीन व्हिडिओ टाकला. तर तुम्ही बघू शकता, हे प्रथम माझं एक मंगळसूत्र आहे जे मी मार्केटमधून घेतलं होतं ओन्ली वन फिफ्टीला. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही हे कुठल्या पण साडीवरती, म्हणजे ट्रेडिशनल साडी आणि पैठणी आणि कुठल्याही छान फंक्शनमध्ये तुम्ही वेअर करू शकता. आणि माहिती आहे का, हे दिसायला इतकं छान आहे ना की मी तुम्हाला काय सांगू. मी एकदा घालून गेले होते ना, मला सर्व बाया आहे ना तिथल्या विचारत होते की हे कुठून घेतलं तू, आणि मी त्यांना सर्वांना सांगत होती की हे मी कुठून घेतलं. जर पुण्यातले जर लोकं असतील ना, त्यांना सगळ्यांना माहिती आहे कुठं काय मिळते, तरी मी पुण्यातली आहे तर मी सांगते तुम्हाला की मी हे कुठून घेतलं. मी हे खडकीमधून घेतलेलं आहे आणि खडकीमध्ये खूप स्वस्त प्रमाणात नाही का मंगळसूत्र मिळतात. तर मला मंगळसूत्र घालण्याची इतकी सवय आहे ना, म्हणजे वेगवेगळे मंगळसूत्र घालायची मला खूप आवड आहे आणि एक आवड असायला पाहिजे. तर मी नाही का हे घेतलं होतं, थोडं लाँग आहे आणि लाँग साडीवरती खूप छान वाटते, पैठणीवरती ते अगदी उठून दिसल. तर मित्रांनो माहीत आहे का, हे मंगळसूत्र मी जेव्हा घेतलं ना, मला बघता क्षणी इतकं आवडलं होतं, इतकं आवडलं की मी तुम्हाला सांगू पण नाही शकत. आता पण माझ्या बोलण्यातून तुम्हाला कळत असेल का मला किती आवडत असेल ते मंगळसूत्र. माझं फेवरेट मंगळसूत्र आहे. आणि आता मी तुम्हाला सेकंड मंगळसूत्र दाखवते, हे पण माझं फेवरेट आहे आणि याआधी पण मी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं असेलच हे मंगळसूत्र. तर हे मल्टी कलरचं एक मंगळसूत्र आहे जे मी मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पण की हे व्हिडिओ फक्त फिफ्टी रुपीजला आहे. आणि तुम्ही बघू शकता आजकाल फिफ्टी रुपीजला काहीच मिळत नाही हो, पण हे मला मिळालं आणि माझ्या माझ्याजवळ अशी साडी आहे त्यासाठी म्हणून मी नाही का हे मंगळसूत्र घेतलं आणि मला आवड पण आहे. तर त्यासाठी मी म्हणून नाही का वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र घेते. मला सोन्याचं जास्त म्हणजे नाही का आवड नाही आहे आणि भीती पण असते. क कसं आहे, बाहेर मी मुलाला शाळेत सोडवायला जाते, त्यामुळं मला नाही का भीती असते की मी सोन्याचं ज्वेलरी नाही घालू शकत. त्यासाठी मी हे अशी नकली ज्वेलरी घेऊन ठेवते, because दिसायला पण छान वाटते आणि घालायला कम्फर्टेबल वाटते. तर तिसरं तुम्ही बघू शकता, हे पण एक मंगळसूत्र आहे आणि थोडं जाड ब्रॉड आहे याची डिझाईन तुम्ही बघू शकता. आणि हे अगदी सोन्याचं वाटतं, काहीच याच्यामध्ये फरक तुम्हाला जाणवणार नाही. जर मी तुम्हाला बोलले असते की हे सोन्याचं आहे तर तुम्ही सोन्याचंच म्हणलं असतं, कारण की तुम्ही बघू शकता याची डिझाईन अगदी सोन्याचीच आहे. तर हे असं मला ब्रॉडमध्ये घ्यायचं होतं सोन्याचं, पण थोडं पैशामुळं नाही जमलं. पण मी असू द्या, ठीक आहे, नकली तर नकली <laughs> घालायची इच्छा पूर्ण होते ना, तर मला आवडलं आणि म्हणून मी घेऊन टाकलं. हे पण फिफ्टी रुपीजलाच आहे. हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच असेल. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि घातल्यानंतर साडीवरती मी जेव्हा घातलं होतं ना, तर मला अगदी छान दिसायचं आणि सगळ्यांना असं वाटायचं की हे सोन्याचं आहे. आणि सगळे मला विचारत होते की हे केव्हा बनवलं, केव्हा बनवलं, केव्हा बनवलं. तर नाही म्हणलं मी बनवलं वगैरे नाही, कारण की सोन्याचा भावच एवढा आहे का बनवायची गोष्ट दूरच राहणार. आणि हे तिसरं तुम्ही बघू शकता, छोटं आहे, अगदी छोटं आहे. आणि याची डिझाईन पण तुम्ही बघू शकता किती छान गुंफलेलं आहे ना, वेणीसारखं. तर हे कुठं पण आपण डेली वेअरला घालू शकतो. मी डेली वेअरमध्येच घालण्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि मला असं छोट्यामध्ये पाहिजे पण होतं, त्यासाठी म्हणून मी हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. तर मला खूप आवडलेलं पण आहे, म्हणून मी हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. तर हे झालं चौथ्या नंबरचं. ओके, आता मी तुम्हाला दाखवते हे आधीचं माझं मंगळसूत्र. तर हे पण तुम्हाला वाटणार की असली आहे, असली सोन्याचं आहे, तर नाही, हे पण ब्रॉड मणी आहेत. तर जे मला ना म्हणजे कुठंतरी बाहेर जायचं होतं अर्जंट, म्हणून मी ते घेतलं होतं. आता हे माझ्या गळ्यामधलं तुम्ही बघू शकता किती छान आहे. याचे मणी पण बघा तुम्ही किती शाईन मारताय. तर माहिती आहे का, हे घातल्यानंतर खूप छान, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते की नाही दिसत मला नाही माहिती, पण मला माहिती आहे का घातल्यानंतर खूप छान दिसते आणि मला पण खूप आवडतात. तर तुम्ही बघू शकता एवढे सर्व माझ्याकडे मंगळसूत्र झालेले आहे. माझा नवरा म्हणतो की एवढ्या मंगळसूत्राचं तू काय करणार आहे, तू घालत तर नाही, मग एवढं <laughs> मंगळसूत्राचं तू काय करणार आहे. तर मी म्हणते की मी रोज वेगवेगळं घालणार आहे, पण असं काही नसते, वे रोज कोण घालणार आहे वेगवेगळं. पण हे कुठं फंक्शन वगैरे असलं ना तर घालायला खूप छान दिसतं. तर आजचा जर व्लॉग तुम्हाला ह्या मंगळसूत्रावरती तुम्हाला जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता कुठून घेतलं, काय घेतलं. मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पण सांगणार आहे की मी कुठून घेतलेलं आहे आणि कुठल्या मार्केटमध्ये स्वस्त मिळते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. का जे पुण्यामधले आहेत त्यांना तर सगळ्यांना माहीतच आहे, पण जे नवीन असतील सबस्क्रायबर त्यांना जर माहिती नसेल का कुठं शॉपिंग करायला तुम्हाला परवडणार पुण्यामध्ये, तर तुम्ही मला विचारू शकता आणि मी तुम्हाला सांग सांगते का तुम्हाला कुठं स्वस्त वस्तू मिळणार आणि कमी भावामध्ये अतिउत्तम वस्तू कुठं मिळणार, हे पण मी तुम्हाला ॲड्रेससहित तुम्हाला सांगणार आहे. पण मी मार्केटमधला व्हिडिओ वगैरे नाही बनवू शकत, कारण की तुम तिथे परमिशन नाही देत, त्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकत. जर परमिशन मिळाली तर मी. ओके, हा रात्रीचा ब्लॉग आहे, तुम्ही बघू शकता. लाईट नसल्यामुळं मी खूप उशिराच कामाला चालू केलं. आता रात्र पण झालेली आहे, तर साडेआठ वाजलेले आहे. तर मी माझा स्वयंपाक आवरलेला आहे. आज जेवणात मी मटकीची उसळ बनवलेली आहे, त्यात थोडे बटाटे टाकलेले आहे. आणि हे सकाळचं तिखट डाळ आहे जे मी खूप चांगली बनवली. आणि हे मेथी पराठे, इकडं राईस बनवलेला आहे आणि इकडं कणिक पण भिजवलेली आहे. तर माझा ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे. इकडं दाखवते तुम्हाला, एवढी थंडी पडते ना का खिडकी मला सतत बंद ठेवावं लागत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज.